shree gurucharitra adhyay51. Shri गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी कथा सांगितली आम्हासी. म्लेच्छ राजे श्री गुरुसी होते नगरासी नेले. तेथून आले गाणगा भुवना पुढील वर्तल्या निरूपणा. सांगा स्वामी कृपा घना gurucharitra आम्हासी. सिद्ध म्हणे ऐक वत्सा कथा असे अतिविशेषा. ऐकता जाती सकळ दोषा चिंतिले काम्य पाविजे. राजाची भेट घेऊनी श्री गुरु आले गाणगा भुवनी. योजना करीती आपुल्या मनी गुप्त राहावे म्हणून या. प्रगट झालो बहुवसी राजा आला भेटीसी. उपजली भक्ती म्लेच्छासी नाना जाती येतील. म्हणून आता गुप्त व्हावे लोकमते निघून जावे. पर्वतयात्रा म्हणून भावे निघाले श्री गुरु परियेसी. गुप्त राहिले गाणगापुरी प्रगट दाविले लोकाचारी. निघाले स्वामी पर्वतगिरी शिष्यासहित अवधारा. भक्तजन बोळवित चिंता करिता अत्यंत. श्री गुरु संभोकिती समस्त राहावविती अतिप्रीतीने. दुःख करीती सकळ जन लागता ती श्री गुरुचरण. स्वामी आम्हा ते सोडून केवे जाता येती राया. भक्तजनांची तू कामधेनू आम्ही बाळक अज्ञानो. होतासी आम्हा निधानो सोडून जाता श्री गुरु. नित्य तुझे करिता दर्शन दुरिते जाती निरसून. जिजी कामना इच्छी मन त्वरित पावे स्वामिया. बालका ते सोडून माता केवी जाय अव्हेरिता. तू आमुचा माता पिता नको अव्हेरू म्हणता ती. ऐकोनी नाना परी विनंती हसते झाले श्री गुरुमूर्ती. संभोखिती अतिप्रीती न करा चिंता म्हणून. आम्ही असतो याची ग्रामी नित्यस्नान अमरजा संगमी. वसो माध्यान्नी मठधामी गुप्त रूपे अवधारा. जे भक्त असती माझ्या प्रेमी त्या ते प्रत्यक्ष दिसो आम्ही. लौकिक मते अविद्या धर्मी बोल करीतो श्री शैल यात्रा. प्रातस्नान कृष्णातिरी पंचनदी वृक्ष औदुंबरी. अनुष्ठाना बिंदू क्षेत्री माध्यान्नी येतो भीमातटी. अमरजा संगमी स्नान करोनी पूजा घेऊ मठी निर्गोनी. चिंता न करा अंतःकरणी म्हणून सांगती श्री गुरु. ऐसी सांगती समस्तांसी संदेह न धरावा मानसी. गाणगा भुवनी अहर्निशी वसु आम्ही त्रिवाचा. जे जे जनभक्ती करीती त्याची आमुची अतिप्रीती. मनकामना पावती सिद्धवाक्य असे आमुचे. अश्वत्थ नव्हे कल्पवृक्ष संगमी असे प्रत्यक्ष. तुमच्या मनी जे आक्षेप त्वरितच होय पूजिता. कल्पवृक्षा ते पूजोनी मग यावे आमुचे स्थानी. पादुका ठेवितो निर्गुणी पूजा करा मनोभावे. विघ्नहर चिंतामणी त्या ते पूजिता एकमनी. चिंतिले फळ तत्क्षणी लाभे तुम्हा अवधारा. समस्त विघ्नांचा अंतक पूजा तुम्ही विनायक.
अष्टतीर्थे असते विषेक आचरावे मनोभावे. संतोषकारक आम्हा प्रती त्रिकाळ करावी आरती. भक्तजन जे इच्छिती त्वरित होया वधारा. ऐसे सांगोनी तयासी निघाले स्वामी परियेसी. भक्त परतोनी मठासी आले चिंतित पायाते. चिंतित निगती मठात तेथे दिसती श्री गुरुनाथ. लोक झाले विस्मित म्हणती वस्तू त्रयमूर्ती. यासी म्हणती जे नर ते पावती यमपूर. सत्य बोलिले निर्धार न कळी महिमा आम्हासी. सवेची पाहता न दिसे कोणी प्रेमळ भक्त देखती नयनी. या परी गौप्य रूप धरुनी राहिले श्री गुरु मठात. दृष्टांत दाखविला भक्तांसी पातले आपण श्री पर्वतासी. पाताळ गंगा तीरासी राहिले स्वामी परियेसा. शिष्या ते निरूपिती अवधारा पुष्पांचे आसन त्वरित करा. जाणे असे पैल तिरा ऐक्य हो मल्लिकार्जुनी. निरोप देता श्री गुरुमूर्ती आणले पुष्पे शेवंती. कुमुदे कल्हारे मालती कर्दळी पर्णे वेष्टोनी. आसन केले अतिविचित्र घातले गंगेमध्ये पात्र. शिष्या सांगती वेग वक्र जावे तुम्ही गृहासी. दुःख करीत येत सकळी यासी सांगती श्री गुरु चंद्रमौळी. गाणगा ग्रामी असो जवळी भावन धरावा तुझा तुम्ही. लौकिक मते आम्ही जातो ऐसे दृष्टांती दिसतो. भक्तजना घरी वसतो निर्धार धरा मानसी. ऐसे भक्ता संभोखोनी उठले श्री गुरु तेथोनी. पुष्पासनी बैसोनी निरोप देती भक्तांसी. कन्यागती बृहस्पती बहुधान्य संवत्सरी ख्याती. सूर्य चाले उत्तर दिगंती संक्रांती कुंभ परियेसा. शिशिर ऋतू माघमासी असित पक्ष प्रतिपदेसी. शुक्रवारी पुण्य दिवसी श्री गुरु बैसले निजानंदे. श्री गुरु म्हणते शिष्यासी जातो आम्ही निजमठासी. पावता खूण तुम्हासी प्रसाद पुष्पे पाठवितो. येथील पुष्पे जाती शेवंती घ्यावा प्रसाद तुम्ही भक्ती. पूजा करावी अखंड रीती लक्ष्मी वसो तुम्हा घरी. आणिक सांगेन एक खून गायनी करी जो माझे स्मरण. त्याचे घरी असे जाण गायन प्रीती आम्हासी. नित्य जे जन गायन करीती त्यावरी माझी अतिप्रीती. तयाचे घरी अखंडिती आपण स्वावधारा. व्याधी न होय त्यांचे घरी दरिद्र जाय त्वरित दुरी. पुत्र पौत्र श्रिया करी शतायुषी नांदतील. ऐकतील चरित्र माझे जरी वाचतील नर निरंतरी. लक्ष्मी राही त्यांचे घरी संदेह न धरावा मनात. ऐसे सांगुनी भक्तासी श्री गुरु झाले अदृशी. चिंता करीती बहुवशी अवलोकिती गंगेत. ऐशी चिंता करिता थोर तटाकी पातले नावेकर. तेही सांगितला विचार श्री गुरु आम्ही देखिले. शिष्यवर्गासी मनोहर व्यवस्था संगती नावेकर. होतो आम्ही पैल तीर तेथे देखिले मुनीश्वर. संन्यास वेश दंड हाती नामे नृसिंह सरस्वती. निरोप दिधला आम्हा प्रती तुम्हा सांगा म्हणून.
आम्हास आज्ञापिती मुनी आपण जातो कर्दळीवनी सदा वसो गानगा भुवनी ऐसे सांगा म्हणितले. भ्रांतपणे दुःख करिता आम्ही देखिले दृष्टांता. जाता सदा श्री गुरुनाथा सुवर्ण पादुका त्यांचे चरणी निरोप सांगितला आम्हासी जावे आपल्या स्थानासी सुखी असावे वंशवंशी माझी भक्ती करोनी. प्रसाद पुष्पे आलिया घ्यावी शिष्य काढोनिया ऐसे आम्हा सांगोनिया श्री गुरु नेले अवधारा. ऐसे सांगती नावे कर समस्त राहिले स्थिर हर्षे असते निर्भर प्रसाद पुष्पे पाहते. इतुके अवसरी आली प्रसाद पुष्पे चारी मुख्य शिष्य प्रीती करी काढून घेतली अवधारा. नामधारक म्हणे सिद्धासी मुख्य शिष्य कोण उपदेशी विस्तारोनिया महासी पुष्पे कोणाला भली. सिद्ध म्हणे नामधारका शिष्य बहुत गुरुनायका असती गाणगापुरी ऐका गेले शिष्याश्रमा. आश्रम घेते संन्यासी त्यासी पाठविले तीर्थासी तयांची नामे परियेसी सांगे नायका विस्तारोन. बाळकृष्ण सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती पाठविते झाले प्रीती आपण राहिले संगमी. गृहस्थ धर्म शिष्य बहुत समस्त आपुले घरी नांदत. त्रिवर्ग आले श्री पर्वता प्रत चवता होतो आपण. साखरे नाम सायंदेव कवीश्वर युग्मे पूर्वभाव नंदी नामी नरहरिदेव पुष्पे घेतली चतुर्वर्गी. गुरुप्रसाद घेऊन आले शिष्य चौघे जण तीच पुष्पे मज पूजून म्हणून पुष्पे दाखविते. ऐसा श्री गुरुचा महिमा सांगतसे अनुपमा थोडे सांगितले तुम्हा अपार असे सांगता. श्री gurucharitra कामधेनू सांगितले तुझ विस्तारून दुःख दरिद्र गेले पळून ऐसे जाण निर्धारी. ऐसे श्री gurucharitra श्रवणी कीर्तनी अतिपवित्र सुखे नांदती पुत्र पौत्र लक्ष्मीवंत होती जाण. धर्म अर्थ काम मोक्ष तयासी लाभे प्रत्यक्ष महा आनंद उभय पक्ष पुस्तक लिहिता सर्व सिद्धी. ऐसे सिद्धे सांगितले नामधारक संतोषले सकळाभीष्ट लाधले तात्कालिक अवधारा. म्हणे सरस्वती गंगाधर श्री gurucharitra अतिमनोहर ऐकता पावती पैल पार संसार सागरा तरोनिया. श्री gurucharitra ऐकता सकळाभीष्टे तत्वता लादती म्हणून समजता ऐका म्हणे नामधारक. अमृताचे असे माथनी स्वीकारिता भाविक जनी धर्मार्थ काम मोक्ष साधनी हीची कथा ऐकावी. पुत्र पौत्रा जासी चाड त्यासी हे कथा असे गोड राहे लक्ष्मी स्थिर अखंड श्रवण मात्रे घरी नांदे. चतुर्विध पुरुषार्थ लादती श्रवणे परमार्थ श्री नृसिंह सरस्वती गुरुनाथ रक्षे त्यांचे वंशवंशी. मने सरस्वती गंगाधर श्रोतयांसी करी नमस्कार. कथा ऐका मनोहर सकळाभिष्टे साधती. मुख्य भाव कारण प्रेमी करिता श्रवण पठन निजध्यासाने मनन प्रेमी करुणे साधिजे. श्री नृसिंह सरस्वती शंकर त्याचे चरणी अर्पण साग्र त्याचेची प्रसादी समग्र समस्त पूजा सुखी असती. ग्रंथ ठेवावा शुद्ध स्थानी शुद्धी वस्त्र शुद्धमणी नित्यपूजा करोनी ग्रंथगृहा माझी ठेवावा. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्धनामधारक संवाद अमृत गुरुसमाधी नाम विख्यात एक पंचाशत्तमोऽध्यायः. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरुसमाधिगमनं नाम एकपञ्चाशत्तमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.